नमस्कार. बळीराजाला वंदन करून नतमस्तक होऊन मी आज माझ्या मनात आलेल्या विचारांना थोडीशी मोकळी वाट करून देणार आहे. आज 27 सप्टेंबर 2025. गेले 5-6 महिने धुवाधार पावसाने महाराष्ट्र धुवून काढलेला आहे. नव्हे, शेतकरी राजा हा धुळीस मिळालेला आहे. विशेष करून आपल्याला माहिती आहे, बीड, परांडा, उस्मानाबाद, धाराशिव, परभणी, कोकण या भागामध्ये जो पाऊस पडतो आणि जे चित्र पाहायला मिळतं माध्यमाच्या मार्फत आपल्याला, अतिशय विदारक चित्र आहे. पाहणाराचा हृदय पिळवटतं आणि डोळ्यातून आसवेच वाहतात. असेच आसवे वाहणाऱ्या घटना पाहता पाहता मला टीव्हीवर नुकतीच एक बातमी पाहायला मिळाली. बीडमधल्या नकनूर गावातल्या बाप लेकीची मुलाखत. हातात मोबाईल घेऊन सुशिक्षित लेक, शिकलेली लेक बापाच्या बरोबर शेतावर जाते. कशासाठी? तर सरकारकडून मदत मिळावी म्हणून ई पीक पाहणी करण्यासाठी. ई पीक पाहणी जर झालेली असेल तरच त्यांना विम्याचे पैसे मिळतील किंवा आधार मिळेल, मदत मिळेल सरकारी, या दृष्टीने. पण तिचं ते वाक्य ऐकलं आणि माझ्या डोळ्यातून आसवे वाहू लागले. तिने त्याच्यामध्ये सांगितलं, शेती हरवली, शेती वाहून गेली. ई पीक पाहणीला त्या मोबाईलमध्ये तिची जमीन तिला सापडेना, ती दुसरीकडे थांबती आणि दुसरीकडे गेलं तर ते म्हणतात ती जमीन आमची आहे. म्हणजे किती भयानक अवस्था आहे आपण जर विचार केला तर. ह्या शेतकरी पूर्णपणे ओल्या दुष्काळाने भुईसपाट झालेला आहे. असं होण्याचं कारण हा ओला दुष्काळ. आम्ही आज 75-76व्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. आम्ही सुद्धा दुष्काळ पाहिले. 1952चा महाभयंकर दुष्काळ आणि 1972चा पण दुष्काळ पाहिलेला आहे. या दोन्ही दुष्काळामध्ये गोष्ट वेगळी होती. तो सुका दुष्काळ होता. तिथे बाकीचं नुकसान काही झालं नाही, पाणीच पडलं नाही, पाऊसच मिळाला नाही, त्यामुळे अन्नधान्य पिकलं नाही. सरकार कुठून तरी कसं तरी लाल ज्वारी, काळी ज्वारी काहीतरी आणून द्यायचं आणि पोटं भागायचं. मिळालं तर खायचं, काम मिळालं तर पैसा आणि पैसा मिळाला तर धान्य, अशी तऱ्हा त्यावेळेला होती. पण आज असं झालेलं आहे की ज्या शेतकऱ्यांनी आपला घाम गाळून उन्हातान्हात कष्ट करून शेती पिकवली, पीक घेतलं, ते पीक त्याचं पाण्यात वाहून गेलं. नुसतं पीक नाही गेलं, पूर्ण शेतच त्याचं वाहून गेलं, माती निघून गेली आणि आज फक्त ते ढसा ढसा धाय मोकलून रडत आहेत. काय करावं त्या बळीराजानं?
अवघड प्रसंग आहे बघा. मी नगर जिल्ह्यातल्या पारनेर तालुक्यातली, दुष्काळी तालुका, खूप सारा अनुभवलं त्या सुक्या दुष्काळाचं. 72ला लग्न झाल्यावर 73मध्ये सासरी आले. शिरूर तालुकाही दुष्काळाचाच, तिथेही अनुभवलेला आहे. एक प्रसंग नुकताच सहज जाता जाता मला तुम्हाला सांगावं लागतो की मी मुक्काम पोस्ट न्हावरा, तालुका शिरूर, जिल्हा पुणे येथील बाबुराव पाटलांची सुनबाई. पहिलंच वर्ष होतं 73 मधलं आणि पाऊस सुरू झाला जूनमध्ये. त्यावेळेला परिस्थिती शेतकऱ्याची कशी असते ह्याचं मला सांगायचं आहे की छप्पर फक्त राहायला आणि पत्र्याच्या 2-3 खोल्या. कुटुंब मोठं होतं 8-10 माणसांचं. मुलं जायची शाळेत इकडे तिकडे, पण बाई माणसं मात्र आपली पत्र्यात किंवा त्या छपरामध्ये असायची. एक प्रसंग असाला, दिवाळीचा स्वयंपाक करताना इतका छप्पर गळत होतं की माझी थोर जागती जाऊ बाई भारती ती वर परात धरायची चुलीवर आणि खाली मी त्याची फोडणी द्यायची. मोठ्या मुश्किलीनं तो स्वयंपाक आम्ही केला. म्हणजे माझा तो जिवंत अनुभव. आणि असे अनुभव, याहीपेक्षा विदारक अनुभव आजच्या ह्या शेतकरी महिलांना आलेले आहेत. पहा, म्हणजे 72चा दुष्काळ, 52चा दुष्काळ यांनी वाहून नाही नेलं, यांनी चटके दिले. आणि इथे मात्र चटके नाही दिले, यांनी मुडदेच पाडले शेतकऱ्यांचे. कितीतरी माणसं वाहून गेली, कितीतरी जनावरं वाहून गेली. ज्या बळीराजाच्या जीवावर ते जगत असं, खरं धन त्यांचं बळीराजा असतो, गाई गुरं शेळ्या म्हशी हे त्यांचं धन असतं, ते वाहून गेलं. सरकारने मदत केली, हेलिकॉप्टरने माणसं वाचवली, पण जनावरांचं काय? ती मुकी बिचारी कुणी हाका गेली, ती पावसाने हाकली आणि संपली ती. अशा प्रकारचा हा दुष्काळ जो झाला ना, त्याच्यामध्ये विशेष करून बीड, परांडा, उस्मानाबाद, धाराशिव, परभणी, कोकण, राहायला सायला काही सांगली, कोल्हापूर, सोलापूर विशेषतः तिथेही खूप पाऊस पडतोय. तर अशी ही परिस्थिती भयानक झालेली आहे. लोकांच्या मुलाखतीला माध्यमाचे लोक तिथे जातात, पाहतात, त्यांची उभी पिकं भुईसपाट झालेली आहेत. आणि मग शेतकऱ्याची दुसऱ्या काही बातम्या आपल्याला तिथे येतात की शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात. मला सांगायचं एक कारण एवढंच आहे, आम्हीही दुष्काळ भोगलेले आहेत. आमच्यासारख्या कितीतरी लोकांनी ते दुष्काळ जुने पाहिलेले आहेत, कोरडे दुष्काळ, पण असा दुष्काळ पाहिला नाही ना, असा पाऊसही पाहिला नव्हता. आज तो पाऊस ऐकतोय आणि पाहतोय. अनुभवाची वेळ कमी आहे, कारण आम्ही पुण्यनगरीमध्ये, पुणे जिल्ह्यामधले आहोत. इथे थोडं कमी आहे पावसाचं प्रमाण. इथे फक्त प्रश्नच यायचा, खडकवासला धरण भरलं नाही तर एक दिवसाआड पाणी, नाही तर बाकीची चणचण इथे नाही. तेवढाच एक उसासा टाकायला झालेलं होतं की पुरेपूर पाणी सर्वांना मिळेल.
प्रश्न आला ह्या दुष्काळी जिल्ह्यातल्या, बातमी ऐकली बीडमधल्या त्या नकनूर गावातली, आणि ती मुलगी एवढी शिकली सवरलेली, तर ती म्हणते आता करायचं काय, शेत कोणाचं घ्यायचं, सरकार मायबाप काय देणार आम्हाला, आमची जमीन आम्हाला मिळवून देईल का? म्हणजे सरकारच्या पुढे सुद्धा खूप मोठा प्रश्न आव असून राहिलेला आहे. त्यांनी या लोकांना जगवण्यासाठी अन्नधान्य द्यायचं, अंग झाकण्यासाठी कपडा द्यायचा की डोक्यावरचं छत उभं करायचं आणि जगण्यासाठी काम करायचंय, त्यांना गाईगुरं मिळवून द्यायची. काय करावं हा खूप मोठा प्रश्न सरकारच्या सुद्धा पुढे आहे. आणि असं असताना आम्ही सुक्या दुष्काळात रोजगार करून दोन पैसे आले तर दोन पैशात जगत होतो, पण ओल्या दुष्काळात आता त्यांना काम करायलाही जागा नाही. घर सोडायचं, दार सोडायचं आणि कुठे येऊन लगेच पोटं भरणार, अवघड काम आहे ते. त्यावेळेला शेतकरी काय करतात, बरेचसे निसर्ग कोपला, कर्ज खूप झालं म्हणून आत्महत्या करतात. तर माझी एकच विनंती आहे सर्व शेतकरी बंधूंना, विशेषतः शेतकरी बंधूंना, की हवालदिल होऊ नका आणि आपल्या शरीराशी खेळू नका. होईल कर्ज, सरकार काढेल त्याच्यावर उपाय, करील काहीतरी दयामाया आणि त्याच्यातून निघता येईल, परंतु हा मार्ग नव्हे. मार्गच जर आपल्याला शोधायचा असेल त्याच्यातून तर तो एकमेव उत्तम आहे. बहिणाबाईंनी सांगितले, सावित्रीबाईंनी सांगितले की तुम्ही शिका, मुलींना शिकवा, मुलांना शिकवा. खूप सारी शिकली तर परिस्थिती नक्कीच बदलते, संकटावर मात करता येते. कितीही निसर्गाचे संकट येऊ देत, त्याला आपल्याला दोन हात करता येतात. आमचं स्वतःचं उदाहरण असं आहे की दुष्काळासाठी गाव सोडलं, शिक्षणासाठी आम्ही किती 3-4 गावं आम्हाला घ्यावी लागली आणि 3-4 गावानंतर शिक्षण पूर्ण झाल्यानंतर नोकऱ्या झाल्या. माझे थोरले बंधू नगरचे माजी आमदार दादाभाऊ कळमकर, त्यांनी स्वतः दुष्काळात आवत पिटली, पण शिक्षणामुळे ते माजी आमदार म्हणून तिथे झालेले आहेत. मुलीबाळींना शिकवलं, आज त्यांच्या मुलीबाळी परदेशात आहेत. सांगायचं तात्पर्य, शिक्षण हा खूप मोठा मुद्दा आहे. आपण जर शिक्षण घेतलं तर जगायचं कसं हे आपल्याला शिक्षणच सांगतं बघा. जर शिक्षण नसेल तर आपल्याला मार्गदर्शन मिळत नाही. आणि म्हणून सर्वांनी याच्यावर उपाय म्हणून आपण शिक्षण घेणं, सुसंस्कारित बनणं हे एकमेव आहे. लहानपणी गाणी म्हणताना पावसाचे आनंद व्हायचा. मी माझा मायबोलीचा साज काढला, आनंदाच्या कविता त्याच्यामध्ये लिहिलेल्या आहेत सर्व.
पाऊस येताना काय होतं, आल्यावर काय वाटतं. पण इथे आता तेव्हा एक गाणं नेहमी लहान मुलं म्हणायचे अंगणामध्ये भिंगुऱ्या खेळताना, सांग सांग भोलेनाथ पाऊस पडेल का, शाळेभोवती तळे साचून शाळेला सुट्टी मिळेल का. पण आज तसं नाही म्हणावं वाटत पहा, घसा कपतो. आज फक्त एवढंच म्हणावं वाटतंय, सांग सांग भोलेनाथ, सांग सांग निसर्ग राजा, पाऊस थांबेल काय. कारण तो आज कुणाच्याही हातातला नाही, निसर्ग आहे, त्याच्या पुढे आपण काहीही करू शकत नाही. तर अशा प्रकारे या सर्वावर मात करण्यासाठी आपण सर्वांनी सुजाण बनायचंय. आत्महत्या हा पर्याय नसून शिक्षण घेणं, जिद्दीने जगणं, आपला कणा ताठ ठेवणं. शिरवाडकरांनी शेवटी तेच म्हणले की मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. सर्व शेतकरी बंधूंनो, मला एवढंच म्हणायचंय की आपण पुन्हा आता जागं व्हायचंय, सावरायचंय. ठीक आहे, दुःख झालेले आहे, दुःख भेदक आहेत आणि ह्या भेदक दुःखातूनच मला रडता रडता 4-5 ओळी पण कवितेच्या सुचल्या. हा ओला दुष्काळ पाहून मला काही ओळी सुचलेल्या आहेत त्या पुढील प्रमाणे. अवकाळी पावसाने कैसा हा दोष घातला, काळ्या आईचा पुजारी यान पालथा घातला. आभाळीचा मेघ राजा धरतीवर लैऱ्या मारी, शेतातील उभी पीक कशी पोहती पाण्यावरी. आभाळीचा मेघ राजा कशी येईना तुला दया, चिल्या पिल्याची माझी पाटी घाम गेला रे वाया. अवघ्या दुनियाचा पोशिंदा आज काकुलती आला, होत नव्हतं वाहून गेलं संसार धुळीस मिळाला. सरकार माय बाप डोळे उघडून तुम्ही बघा, काळ्या आईचा मालक आज उघड्यावर उभा, काळ्या आईचा मालक आज उघड्या उभा. धन्यवाद.